भरपूर ज्योत पुढे घेऊन आलोय आणि इथे रात्री पाच वाजता आलो होतो, इकडे थांबलोय आता. आता आंघोळ करू आणि थोडं फ्रेश होऊन नाश्ता तयार करणार आहे. तर चला लगेच थोडं आंघोळ बिंघोळ करायला छानपैकी पाणी इथं आणि बालाजीच्या मंदिरामध्ये येऊन थांबलो इथं आम्ही. हे बघा मंदिर बघू शकता तुम्ही. आणि हे मंडळाचे मंडळाचे कार्यकर्ते. तो ठीक आहे, भेटूया तिकडे. येतं काय?
अशा प्रकारे आपण एक छोट्याशा स्विमिंग पूल मध्ये आलेलो आहे
खूप मजा वाटते,
पोहण्याचा आनंद घेत आहे.
खूप एन्जॉय केला या पुलामध्ये, पुलामध्ये. आता आम्ही जाणार आहे उडी मारायला.
आमच्याप्रमाणे आणखी एक ठिकाणची ज्योत आली इथे, तर बघू शकता. सातपूर. सो आता सर्व आंघोळ करताय, मी पण आंघोळ करून घेतो, भेटूया. तर गाईज, थंडी वाजली आहे. बजरंगबलीचं नाव घेऊ घेऊ अंगा पाणी. जय बजरंगबली. तर कमीत कमी आम्ही तीन दिवस झाले इकडे आलेलो आहे. तर आज सकाळी सकाळी आज लास्टचा दिवस आहे आणि आता घरी निघालो आम्ही. तर अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय आणि आंघोळ बिंघोळ झाली सारा पोरांची आणि आता मस्तपैकी नाश्ता तयार करायला घेतलं पोरांनी. बघू शकता पोरं इकडं आणि सकाळी सकाळी इकडं व्यवस्थित पोहे बिहे बनवताय पोरं. ते आलं तर आपण बालाजीचं दर्शन घेऊ आणि पुढच्या कार्याला सुरुवात करू. हे मंदिर आहे आणि इथं मध्ये जायचं. हो, मंदिर तर छान आहे इथं. ठीक आहे, मंदिरामध्ये जाऊ आता. बालाजी जय बजरंगबली, जय बजरंगबली.
बालाजीचं दर्शन झाले, आता बघू आसपासचं नेचर कसं आहे ते. तर सर्व बागायत दिसते इकडं मागे. तर एकदम भारी स्पॉट येऊन थांबलोय आम्ही. आता थोड्या वेळ थोड्या वेळात सर्व आम्ही नाश्ता विष्टा करू आणि डबल वापस पळायला सुरुवात करू. तर आता काही जास्त तर डिस्टन्स बाकी नाही आहे, कमी कमीत कमी पन्नास एक किलोमीटर बाकी आहे. तर हे बघा नेचर. ठीक आहे. ते आता पोहे बनवायची तयारी चालू आहे. चॉपिंग बिपिंग करताय सर्वजण, चॉपिंग तर चालू आहे. कांदा कापताय, कांदे बिंदे कापायचं काम चालू आहे. कांदे बिंदे कापले बघ काय पोरांनी. आचार्य हो, काय चालू आहे? चहा बनवता?
चहा बनवायचं काम चालू.
सर्व
चला चला लवकर लवकर चहावाले.
मयूर भाऊ चहा वाटतोय. मयूर चहा दे मयूर. हे
चला पन्नास टक्के सूट आहे, चला चला चला.
चलो, तर फायनली चहा झालाय तयार. सर्व मिळून चहा पित आहे. तर कोपरे जाऊन एक चहा पिऊ.
Cheers guys.
काळा चहा झालाय. तर चेअर्स.
काळा चहा कोरा.
काळा कोरा एकच चहा आहे बाबा. सो गाईस, आता आम्ही सर्व लवकर आलोय, त्यामुळे आम्ही सोमेश्वर धबधब्यावर थांबलो आहे. जेवण बिवण झालंय. आता बघा पोरं सगळे झोपले. तर हा महेश भाऊ, आकाश भाऊ, प्रकाश भाऊ आणि त्यांची सहकारी काळ्या आणि डावळ्या, डावळ्याने म्हणता येणार याला, थोडा भुऱ्या तांबड्या, तांबड्या आणि काळ्या त्यांच्यासारखीच आमची घेते वाटतं वा. आणि बाकीचे पोरं फिरतायत. जेवण बिवण झालंय बऱ्यापैकी त्यांचं. खाली सर्वांनी आंघोळ केली आहे आणि फ्रेशमध्ये आता आम्ही तीन वाजता इथून निघू. आता तर कमीत कमी किती वाजले असेल?
कमीत कमी नाही, ॲक्युरेट टाइम.
ॲक्युरेट हा, आता एक पस्तीस झाले. ठीक आहे, आता थोड्या वेळात आम्ही ज्योत घेऊन निघणार आहे. तर कमीत कमी आम्ही सकाळी बारा एकच्या दरम्यान आलो होतो. तर आता थोड्या वेळात आम्ही ज्योत घेऊन घरी जाणार आहे. ते बघा पोरं फोटो बिटो काढताय, औषण बिवषण करताय.
नाही नाही, तू आला बाहेरून आला, मला माहिती आहे. हा.
सर्वांना गुलाब चल सेट करत आहे ज्ञाना हो. फोटो बिटो काढता, थोडं निघू आम्ही. ठीक आहे, चल निघू. मावशी वाल्मिक ऋषी मित्र मंडळ हो ज्योत घेऊन निघाले.
चलो, गाड्या निघाल्या. जरा बघून घ्या. चकुला दाखव चेहरा.
चार पाच दिवस
ए चकुला, हँडसम बॉय, चॉकलेट बॉय चकुला.
तर मी आहे चकुला लाडका.
चकुला.
लाडका चकुला. आणि आता मी घेऊन पळत. चला पळा.
या. तो गाईज, फायनली आम्ही आता पिंपळगावमध्ये पोहोचलोय आणि पिंपळगावच्या वेशीवरून आम्ही अ, गावात पाय पाय जाणार आहे. तर बघू शकता देवीची मूर्ती आणि ज्योत. इथून आम्ही आता पाय पाय ना वाजवत गाजत बाहेर घेऊन जाऊ. तर बघा, सर्व जोश आनंदामध्ये घरी घेऊन जाणार ते. मंडळाचे सर्व सदस्य आलेल्या क्षणी आता भरभरून आनंद घेताना आता इथनं आम्ही पायी पायी निघालो आहेत. आता गावापर्यंत एकदम नाचत गातच पोहोचल. आणि.
सो फायनली गाईज, आम्ही आता गावामध्ये आलो आहे आणि गावामध्ये आता एकदम जोरात स्वागत चालू आहे. तर बघू शकता एकदम व्यवस्थित नियोजन केले आणि रांगोळी सर्वांनी कळस घेतलेला आहे. आणि पुढे एकदम इथून गाडी निघत नव्हती, पण खूप कष्ट करून ती काढली आहेत. सर्व मुली कळस घेऊन उभे आहेत आणि ज्योत घेऊन मुले उभे आहेत आणि सर्व इथं ते करतायत, पूजा विजा करतात.
उमेश काय रे आमचं नाव?
तुम्ही सर्व आहात. त्या पोरांनी ती यानंतर पेपर मास्टर सर्व आणले पोरांनी. आणि हे बघा आता गावातल्या सर्व स्त्रियांनी मिळून छानपैकी पूर्ण रस्त्यावर रांगोळी काढली आहे देवीच्या आगमनासाठी. तर बघू शकता तुम्ही किती छान रांगोळी आणि डेकोरेशन पण झाले आणि थोड्याच वेळात आता देवीचं आगमन होऊन देवीची स्थापना होईल. तर बघूया आता. सो गाईज, फायनल देवीची स्थापना झाली आहे, बघू शकता.